नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ajaybangevlogs मध्ये. तर मित्रांनो, आज आपण गेलेलो कोगनोळी येथील एक लाख एक हजार एकचा मानकरी कोण होतं हे पाहण्यासाठी. त्यातील हा दुसरा चौसा गट सुटलेला आहे. पहा, दुसरा चौसा गट आणि कमिटीचं नियोजन एक नंबर असं लागलेलं होतं. ही आलेली दुसरा चौसाची एक नंबरची गाडी होती बघा. कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा गाडीचं नाव, गाडीवानचं नाव तुम्हाला माहीत असेल तर. त्यानंतर ना त्याच्या पाठोपाठच अंतर टाकून जरा दोन नंबरची गाडी आलेली होती. ही पहा, आली आता दोन नंबरची गाडी. ही दोन नंबरची गाडी मित्रांनो आलेली होती आणि ही तीन नंबरची गाडी. त्यानंतर मित्रांनो सुटला जनरल घोडा बैल. त्यामध्ये पण मित्रांनो तुम्हाला जर का नावं माहीत असेल तर आपल्या घोड्याचं आणि बैलाचं नाव एक नंबर दोन नंबरला कोणता आला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो, कमिटीनं नियोजन एक नंबर सुरुवातीला लावलेलं होतं, पण जनरलला टोटली पाचच गाड्या आलेल्या, त्यामुळं एक लाख एक हजार एकचा मानकरी राहूनच गेला आणि जनरल गट काय आपला पार पडलेला नाही. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.